मित्रांनो, आजचा हा क्षण केवळ वाचनाचा नाही, तो मनाशी संवाद साधणारा क्षण आहे. आज आपण गुरुचरित्रातील अशा दोन अध्यायांकडे येत आहोत जे शब्दांनी नाही तर अनुभूतीने समजतात. आज उपवास करता येत नसेल, पूजापाठ नीट होत नसेल, मन गोंधळलेलं असेल किंवा जीवनात प्रश्नांची गर्दी असेल, तरीही अध्याय 38 आणि 39 फक्त शांतपणे ऐका. कारण हे अध्याय मनात साठलेली भीती कमी करतात, मनाला धीर देतात आणि हळूच सांगतात, स्वामी पाहत आहेत, काळजी करू नकोस. आज कुठेही बसून, कुठल्याही अवस्थेत मनात एकच भावना ठेवा, दत्तप्रभू मला मार्ग दाखवा. मित्रांनो, जर आजपर्यंत गुरुचरित्राच्या अध्यायांनी तुमच्या आयुष्यात थोडंसं जरी बळ दिलं असेल, तर प्रभूंच्या नावाने एक लाईक करून ही कृपा इतरांपर्यंत पोहोचवा आणि पुढील अध्याय चुकू नयेत म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग शांत मनाने, पूर्ण श्रद्धेने अध्याय 38 आणि 39 स्वामींच्या चरणी अर्पण करूया. नमस्कार.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 38. बगळामुखी देवीच्या आराधनेचे विवरण. आम्ही पीठिकापुरमला जात असताना एक बैरागी भेटला. तो एका पिंपळाच्या झाडाखाली बसला होता. त्याचे डोळे तेजस्वी दिसत होते. आम्हाला पाहताच त्या बैराग्याने विचारले, तुमची नावे शंकरभट्ट आणि धर्मगुप्त अशी आहेत ना? आम्ही होकारार्थी मान हलविली. तो पुढे म्हणाला, या पिंपळाच्या झाडाखाली थोडा वेळ विश्रांती घ्या. तुमच्याकडे श्रीपाद प्रभूसाठी धर्मपादुका आहेत ना, त्या मला द्या आणि माझ्याकडील कालनाग मणी स्वीकारा. आम्ही त्याच्या विनतीस मान्यता दिली आणि चर्मपादुका देऊन तो दिव्यमणी ठेवून घेतला. मी त्या बैराग्यास म्हणाले, अहो महाराज, मी श्रीपाद प्रभूच्या दिव्य चरित्र लेखनाचा संकल्प केला आहे. त्यांच्या जीवनात घडलेल्या प्रत्येक वर्षाच्या घटना श्रीपाद प्रभूचा भक्ताला वर्णन करून सांगतो. या लीलांचे श्रवण करून ते भवसागर सहजपणे तरून जातात. या सर्वासाठी मी केवळ एक निमित्त मात्र आहे. यावर तो बैरागी म्हणाला, श्रीपाद श्रीवल्लभ हे आदिभैरव व आदिभैरवी यांचे संयुक्त स्वरूप आहेत. कालावर शासन करणारे कालभैरवसुद्धा तेच आहेत. ते कालस्वरूप असून कालपुरुष हा त्यांच्यापेक्षा भिन्न नाही. महाकाल स्वरूपसुद्धा तेच आहेत. कोणत्या वेळी कोणती घटना घडेल याचे संपूर्ण ज्ञान त्यांना असल्याने अव्यक्त रूपात असलेले श्रीपाद श्रीवल्लभांचे संकल्पस्वरूप कोणत्याही देशकालाने बंदिस्त असणाऱ्या जीवाला समजणे शक्य नसते.
देशकालाबरोबर क्रीडा, जीवांचा विकास, धर्म, कर्म यांचे फलित आणि त्यांचा प्रभाव संपूर्णपणे श्रीपाद प्रभूच्या अधीन असतो. ज्ञान नसताना अहंकाराने स्वतःला महापंडित समजणाऱ्या लोकांचा गर्व ते तत्काळ हरण करून त्यांना अहंकार रहित करतात. तसेच तीनही नामातून परंतु ज्ञानाचा अभाव असणाऱ्या साधकांना ते आपल्या कृपादृष्टीने पंडित करू शकतात. त्यांचा हा योगसंपन्न अवतार आहे. ते अवतारी पुरुष असून प्रत्यक्ष श्री दत्तात्रयांचे अवतार आहेत. हे समजण्यासाठी आपल्या पापराशी जळून दग्ध व्हाव्या लागतात आणि पुण्यराशीचा संचय व्हावा लागतो, असा सर्वसाधारण नियम आहे. त्यांचा कृपाकटाक्ष झाल्यास हा साधारण नियम दूर सारून ते भक्तांचे रक्षण करतात. ते क्षणोक्षयी लीलाविहारी आहेत. श्रीपाद प्रभूच्या चरित्राचे पारायण करणाऱ्या साधकांचा एका क्रमबद्ध पद्धतीने विकास होतो. त्यांच्या जीवनातील प्रत्येक वर्षात घडलेल्या एक किंवा दोन दिव्य लीला साधकांना समजू शकतात. या क्रमाक्रमाने समजाव्या हा सुद्धा त्या दिव्य लीलांचा अंतर्भाग आहे. श्रीपाद प्रभूंनी केवळ एकाच देशाच्या किंवा एकाच प्रांताच्या लोकाच्या उद्धारासाठी अवतार घेतला नाही. अनेक कोटी ब्रह्मांड प्रतिक्षणी निर्माण, स्थिती आणि लय पावत असतात. त्यांच्यातील परिणामक्रमसुद्धा श्रीपाद प्रभूच्या अधिकारात असतो. त्यांच्या दिव्य नेत्रगोलकाल कोट्यावधी ब्रह्मांडाची वृद्धी आणि क्षय होत असतो. हेच त्यांचे निजतत्व स्वरूप आहे. त्यांचे निराकार स्वरूप म्हणजेच परतत्व होय. अव्यक्त स्वरूपात असलेले त्यांचे रूप कोणीच जाणू शकत नाही. त्यांचे महातत्व साकार रूपात पीठिकापुरात अवतरित होणे हीच त्यांची एक दिव्य लीला आहे. श्रीपाद प्रभूंच्या लीला अत्यंत अद्भुत आणि अनाकलनीय आहेत. त्या लीलांना अंत नाही. वेदसुद्धा त्यांचे वर्णन करताना मौन झाले. श्रीपाद प्रभूचा जन्म अनंत आहे. वेदातील ज्ञान परिमित आहे, परंतु श्रीपादाचे ज्ञान, दिव्य शक्ती आणि करुणा अनंत आहे. ते सर्व देशकाल, सर्व काळात स्थित असतात. सत्याचे सत्य, ज्ञानाचे ज्ञान आणि अनंताला सुद्धा न कळणारे त्यांचे महाअनंत स्वरूप आहे. बगळामुखी देवीची उपासना. बैरागी म्हणाला, मी वास्तविक पाहता बंगाल देशाचा रहिवासी आहे. मी बगळामुखी देवीची आराधना करतो. ही देवी दशमहाविद्यांपैकी एक आहे. शत्रूचा नाश इच्छिणाऱ्यांनी या बगला देवीची आराधना करावी. सर्व रूपातील परमेश्वराची संहार शक्ती बगला देवीच आहे. या देवीची आराधना केल्याने वाकसिद्धी प्राप्त होते. मनोवाक्य आणि कर्ममूल या दोघांच्या ऐक्य भावाने धर्मबद्ध जीवन जगणाऱ्या लोकांनी उच्चारलेले प्रत्येक वाक्य खरेच मानले जाते. वाक्यातसुद्धा परा, पश्यंती, मध्यमा असे भेद असतात.
सत्ययुगात सर्व जगताचा नाश करणारे एक भयंकर तांडळ आले होते. पृथ्वीवरील आलेल्या या संकटाने विष्णुभक्तांनी चिंतित होते. त्यांनी तेव्हा तपस्या करण्यास आरंभ केले. त्यावेळी ती या महादेवी बगलामुखी रूप घेऊन अवतरली. श्रीमन नारायणांना दर्शन देऊन तिने ते सृष्टीचा विध्वंस करणारे वादळ थांबवले. या देवीला काही लोक वैष्णवी देवी असे सुद्धा मानतात. मंगळवारी चौदशीच्या अर्धरात्रीच्या वेळी ही प्रकट झाली. ही स्तंभन शक्तिरूपिणी आहे. तिच्यामुळेच सूर्यमंडळ स्थित आहे, तसेच स्वर्गसुद्धा स्थित आहे. इहलोक आणि परलोकातील सर्व सुखे ही देवी देत असल्याने या देवीला ब्रह्मांडप्रिय सुद्धा म्हणतात.
कृपेने आपल्या भक्तांना प्रदान करते. साधकाच्या जीवनात हलकल्लोळ माजविणाऱ्या दुष्टशक्ती आणि अंधशक्तीचेही देवी निर्मूलन करून प्रगतीचे अभयदान देते. बगलामुखी देवीस वडवामुखी, जातवेदमुखी, उल्कामुखी, आगलामुखी, बृहद्वानुमुखी अशा नावांनी सुद्धा संबोधिले जाते. सर्वप्रथम ब्रह्मदेवानी बगला महाविद्योपासना केली. या देवीने ब्रह्मदेवांस बालरूपात दर्शन दिले. तिरुपती तिरुमलई या क्षेत्रात त्यांनी तिची अर्चना केली. या देवीच्या मूर्तींची तेंकटेश्वर, पद्मावतीच्या मूर्तीसमवेत ब्रह्मोत्सवाच्या मंगलसमयी अर्चना केली जाते. या महाविद्येचा ब्रह्मदेवांनी सनकादिक ऋषींना उपदेश केला होता. ब्रह्मानंतर या देवीची उपासना भगवान विष्णूंनी केली होती. भगवान परशुरामाने सुद्धा आपल्या शत्रूचा नाश करण्यासाठी या देवीची उपासना केली होती. मी तीर्थयात्रा करीत असता पीठिकापुरमला येऊन पोहोचलो. श्री कुक्कुटेश्वराच्या देवस्थानात अर्चना केली. त्यानंतर अत्यंत मधुर बोलणाऱ्या एका सुंदर बालकास पाहिले. तो बालक मला म्हणाला, हे महोदया, आपण बंगाल देशातून आला आहात हे मला माहीत आहे. मी बऱ्याच काळापासून आत्तापर्यंत या मंदिरात स्वयंभू दत्तात्रेयांच्या रूपात या स्थानी स्थित आहे. माझी लवकरात लवकर एका अर्थकाकडून नित्यपूजा करण्याची व्यवस्था करा. त्या बालकाच्या सांगण्यानुसार एका उत्तम ब्राह्मणाद्वारे अर्चना करवून त्यांचा यथोचित बहुमान करण्यात आला. त्या अर्थकाचे नाव कलवर असे होते. त्याने कुक्कुटेश्वर आणि स्वयंभू दत्तात्रेय या दोन्ही देवतांची मनोभावाने कष्टांची तमा न बाळगता आराधना केली होती. त्याला यासाठी भरपूर दक्षिणा व स्वयंपाकासाठी दक्षिणा दिली होती. ती त्याने घरी नेऊन पेटीत ठेवली आणि आश्चर्य असे की सकाळपर्यंत ती अदृश्य झाली होती. स्वयंपाकातील सारे पदार्थ अदृश्य झाले होते, परंतु तेथील ब्राह्मणांची पोटे रोजच्यापेक्षा दुप्पट तिप्पटीने भरली असल्याचा त्यांना अनुभव येत होता. यामुळे ते सुस्त होऊन आळसावले होते. सुस्ती येणे, धनदक्षिणा, स्वयंपाक अदृश्य होणे हा सर्वसामान्यांना अनाकलनीय विषय होता. कलवर एक निष्ठावंत, नियमनिष्ठ, वेदशास्त्र जाणणारा आणि त्याचा प्रचार करणारा अर्थक होता. परंतु यक्षिणीच्या प्रभावामुळे तो अत्यंत क्षीण झाला होता. यामुळे त्याची स्थिती लाजिरवाणी झाली होती. परंतु सर्व ब्राह्मण याबद्दल चर्चा न करता मौन राहत. एकदा एक बैरागी साधो कुक्कुटेश्वराच्या मंदिरात मूर्छित पडला, परंतु त्याच्या काहीच हालचाली होत नसल्याचे पाहून लोकांनी तो मृत झाला असल्याचे अनुमान केले.
थोड्याच वेळात त्याला श्रीपाद प्रभूंचे आजोबा श्री वापनार युलू यांच्याकडे नेले. त्यांनी त्या साधूची परीक्षा करून सांगितले की तो मृत झाला नाही अथवा मूर्छित पडलेला नाही, तो समाधी अवस्थेत आहे. परंतु लोकांनी बापनार युलूंचे म्हणणे ऐकले नाही व ते त्या बैराग्यास दहन करण्यास घेऊन गेले. आश्चर्य असे की श्रीपाद प्रभूंच्या कृपाप्रसादाने त्याला अग्नी जाळू शकला नाही. तो समाधीतून जागा झाला आणि चितेवरून खाली उतरून झाला. 8 दिवसातच तो साधू पूर्वीसारखा स्वस्थ झाला. यानंतर त्याला गावातील ब्राह्मण समाजाने भिक्षा देण्याचे नाकारले, त्यामुळे त्याला नाईलाजाने गवळ्याच्या घरी राहावे लागले. तेथे त्याच्या भिक्षेची सोय झाली. कुळ, जाती, वर्ण यांचा भेदभाव न ठेवणारा तो साधू ग्वाल समाजात अत्यंत लोकप्रिय झाला होता. त्या ग्वाल समाजात एक युवती होती. तिचे नाव लक्ष्मी असे होते. बालपणीच तिला वैधव्य प्राप्त झाले होते. तिचा पती तिच्याशी अत्यंत प्रेमाने वागत असे. तो सर्व गवळ्यांचा आवडता होता. त्या समाजात त्यास श्रेष्ठत्व प्राप्त झाले होते. गवळी लोकातील तंटेबखेडे ती आपल्या कुशाग्र बुद्धीने तत्काळ सोडवून उत्तम निर्णय देत असे. त्याच्या लहान वयाकडे न पाहता लोकांनी त्याला नेता निवडले होते. त्याची पत्नी लक्ष्मी मोठी पतिव्रता स्त्री होती. त्यावेळी श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठींची गाय हरवली असल्याने श्रेष्ठींच्या घरी लक्ष्मी दूध आणून देत असे. श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी नेहमी जात असत. ते आजीला भूक लागली आहे असे म्हणताच महालक्ष्मी समान असलेली व्यंकट सुब्बम्मा श्रीपादांना गरम दूध आणून देत असे. एवढेच नव्हे तर ती श्रीपादांना मोठ्या प्रेमाने साय लोणीसुद्धा देई. एकदा लक्ष्मी गवळण दूध घेऊन आलेली असताना श्रीपाद तेथे होते. ते मला खूप भूक लागली आहे असे म्हणू लागले. त्यावेळी व्यंकट सुब्बम्माने लक्ष्मीस अजून दूध आणून देण्यास सांगितले. तिने आपल्या घरातील स्वतःसाठी ठेवलेले दूधसुद्धा आणून दिले आणि स्वतः ताकावर काम भागविले. कुक्कुटेश्वराच्या मंदिरात 10 दिवस एक उत्सव चालू होता. यात ब्राह्मणांना यथोचित दक्षिणा संभावना दिली जात होती. यामुळे यक्षिणीचा प्रभाव थोडा कमी झाला होता, परंतु अजूनसुद्धा ब्राह्मणांना भोजनासाठी केलेली पाकसामग्री अदृश्य होत होती. यामुळे ब्राह्मणांना वेळेवर अन्न न मिळाल्याने ते क्षीण होत होते. पुराण सांगणाऱ्या पंडिताची कथा. पीठिकापुरम गावात एक पुराण सांगणारा पंडित आला होता. कुक्कुटेश्वर मंदिराच्या बाहेरील प्रांगणात प्रवचनाची व्यवस्था करण्यात आली होती. पुराण श्रवणासाठी गावातील सर्व जातीचे लोक येत असत. पुराण सांगणाऱ्या पंडिताच्या जेवणाची व्यवस्था
बापणाचार्युलू यांनी आपल्या घरी केली होती. पुराणकथन करण्यापूर्वी तो पुराणिक लक्ष्मी गवळणीने आणलेले दूध घेत असे. श्रीपाद प्रभू सर्व हृदयांतर्यामी असल्याने त्यांना या पंडिताबद्दल सर्व काही जाणत होते. हा पुराणिक महान पंडित आणि महान योगी होता. तो आपल्या योगशक्तीने त्याच्या आत्म्याने धारण केलेली पूर्वीची रूपे ओळखू शकत असे. त्या रूपातील चैतन्य तो आकर्षण करून घेत असे. दूध देणाऱ्या लक्ष्मीस तो योगदृष्टीने पाहत असे. लक्ष्मीच्या पतीच्या रूपात सुद्धा त्या पंडिताला स्वतःचा आत्मा दिसत असे.
लक्ष्मीच्या पतीचे चैतन्य भूतकाळातील शरीर सोडून येणार नाही हे तिला कळले होते. लक्ष्मीच्या पतीचे चैतन्य मूल तत्व पुराण पंडितात विलीन झाले होते. हा विषय सर्वज्ञानी श्रीपाद प्रभूंना माहीत होता. श्रीपाद प्रभू त्या पुराण पंडिताला म्हणाले, अरे पंडिता, ही लक्ष्मी निरागस आहे. ती काही दिवसातच आपली जीवन यात्रा संपविणार आहे. ती मृत झाल्यावर तिची काय गती होईल? तू ज्ञानरूप ब्राह्मण होशील किंवा अजाल रूपात गवळी होशील. त्या तुझ्या रूपात लक्ष्मी तुला तुझ्या कष्ट सुखात साथ देईल. तिच्या प्रेमाने तिने आपल्या पतीचे चैतन्य स्वतःकडे आकर्षिले आहे. गवळणीच्या रूपात असलेले चैतन्य थोड्या दिवसांनी शरीराचे पतन झाल्यावर ब्राह्मण चैतन्यात मिसळणार ना? ही गवळणीच्या रूपात असलेली ब्राह्मण स्त्री आहे. तू ब्राह्मण रूपातील गवळी आहेस. तुमचे कर्मसंबंध मला उत्तम रीतीने माहीत आहेत. भविष्यकाळात ब्राह्मणी स्वरूपात येणाऱ्या या लक्ष्मीला पद्मावती देवी स्वरूप मानून मी तिला सुवर्ण तिलक लावून आशीर्वाद देईन. तिला मांगल्य प्रदान करून हिरण्य लोकांत सुरक्षित ठेवीन. पुढील जन्मात तुम्ही आदर्श दंपती व्हाल आणि माझे भक्त होऊन उद्धरून जाल. एवढे बोलून श्रीपाद प्रभू थांबले. त्यांच्या लीला अति अगम्य अद्भुत असतात. श्रीपाद श्रीवल्लभांचा जयजयकार असो.
श्री गुरवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 39. नागेंद्र शास्त्रींबरोबर. मी कालनान होण्याचा स्वीकार करून प्रवासाला सुरुवात केली. श्री पीठिकापुरम क्षेत्रास केव्हा पोहोचेन अशी मनाला तीव्र ओढ लागली होती. कालनागाचे स्वरूप. प्रवासात असताना आम्ही एका ब्राह्मणाचे आदरातिथ्य स्वीकारले. त्या ब्राह्मणाचे नाव नागेंद्र शास्त्री असे होते. तो मंत्रशास्त्र विद्येत अत्यंत निपुण होता. त्याच्या घरात अनेक नाग, साप निर्भयपणे फिरत होते. ते कोणाला चावत नसत. नागेंद्र शास्त्री या नाग, सर्पांना आपल्या अपत्याप्रमाणे सांभाळीत असत. ते त्यांच्या अंगाखांद्यावर खेळत असत. दिव्य नागांना मणी असतो. अनेक वर्षापासून तो ब्राह्मण नागोपासना करीत असे. त्याने कालनाग नावाचा मणी पूजेसाठी प्राप्त व्हावा म्हणून नागदेवतेची अखंड आराधना केली होती. नागमण्याचा प्रभाव. नागेंद्रशास्त्री आम्हास म्हणाला, हे बंधूंनो, आजचा दिवस अत्यंत शुभ दिवस आहे. आपल्यासारख्या थोर व्यक्तीचे चरणकमल माझ्या या कुटीत विसावले. मी 15 वर्षाचा असताना श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेलो होतो. पीठिकापुरम क्षेत्रातील कुक्कुटेश्वराचे मंदिर आणि पादगया क्षेत्राचे दर्शन घेतले. मंदिरातील स्वयंभू दत्तात्रेयांच्या मूर्तीजवळ एक कालनाग पाहिला. त्यांच्या फणीवर एक मणी होता. कालावर शासन करणाऱ्या नागास कालनाग असे म्हणतात. कालनागाच्या फण्यावर मणी असून तो महर्षीप्रमाणे निरंतर योग ध्यानात मग्न असतो. मानवांनाच नव्हे तर नागांनासुद्धा वेगवेगळ्या स्थिती असतात. साधारणपणे कालनाग मानवाला दिसत नाही. कालनागाच्या फण्यावर असलेल्या मण्यामध्ये मंगळ ग्रहापासून येणाऱ्या अशुभ स्पंदनांना निवारण करण्याची शक्ती असते.
या नागमण्यामुळे अशुभ स्पंदनांचा लय होऊन शुभप्रद स्पंदने प्रस्फुटित होतात. त्या मंगलमयी स्पंदनाने मंगळग्रहाच्या पीडितांना त्यांच्या पीडा नष्ट होऊन शुभफल प्राप्त होते. मंगळग्रह पत्रिकेत योग्य स्थानी नसेल तर जीवनात अनेक अडचणी येतात, जसे घरच्या लोकांचा विरोध, बांधवांचा, मित्रांचा विरोध, ऋण, बाधा, कन्येच्या विवाहास विनाकारण विलंब, कोणत्याही कामात समर्थता असूनसुद्धा यशप्राप्ती न होणे इत्यादी. स्वयंभू दत्तात्रेयांचे दर्शन घेतल्यावर मला नागमणी मिळावा अशी अत्यंत तीव्र इच्छा लागून राहिली. तो मणी मिळाल्यास मला जीवनातील सर्व काही मिळाल्यासारखे होईल. श्रीपाद प्रभूंच्या पादुकांचा महिमा. नागदोष निवारणार्थ नियम. मी नरसिंह वर्माच्या घराजवळून जात होतो. श्रीपाद प्रभू त्यांच्या घराच्या समोरील अंगणात लीला विनोद करीत होते. त्याबरोबरच झाडांना पाणी घालणेसुद्धा चालू होते. श्री नरसिंह वर्मा झाडांना आळे करीत होते. त्यांच्या अंगणात एक औदुंबराचे झाड होते. त्याला चांगले पाणी मिळावे यासाठी नरसिंह वर्मा त्या झाडास आळे करीत असताना त्यांच्या हातास श्रीपादाच्या पायाच्या ताम्र पादुका लागल्या. त्या 12 वर्षाच्या मुलाच्या सामुद्रिक शुभ लक्षणांनी युक्त अशा पादुका होत्या. तितक्यात नागेंद्र शास्त्रींची हाक कानावर आली. मी आश्चर्याने त्यांच्याजवळ गेलो. नरसिंह वर्मा त्या पादुकांना शुद्ध जलाने व नंतर नारळाच्या जलाने धुत होते. त्या धुतल्यानंतर त्यांनी त्या श्रीपादांच्या पादपद्माजवळ ठेवल्या. त्या पादुकांची पूजा करण्यासाठी वर्मा अत्यंत उत्सुक असल्याचे दिसत होते. परंतु श्रीपाद प्रभूंचा संकल्प काही वेगळाच होता. त्या पादुकांना त्यांनी मोठ्या प्रेमाने कुरवाळले. नागेंद्रांना एका पीठाची स्थापना करून या पादुकांची पूजा कर असे श्रीपादांनी सांगितले. ते म्हणाले, हे नागेंद्र शास्त्री, तू कालनागाजवळ असलेला मणी मिळावा म्हणून फार दिवसापासून वाट पाहत होतास. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. कालनाग ज्या दिव्य पादपद्माची आराधना करून त्याच्या दिव्य मण्याने ज्या स्वामींची पूजा करतो तो महास्वामी मीच आहे. या दिव्य पादुका माझ्याच आहेत. त्याचीच तू नित्यलेमाने पूजा अर्चना करीत आहेस. आधी व्याधींनी पीडित जन तुझ्याकडे येतील. त्यांना तू या पादुकांचे तीर्थ दे. ते प्राशन करताच त्यांची व्याधींपासून सुटका होऊन ते त्वरित शांत होतील. श्रीपाद प्रभूंनी नंतर नागदोष परिहारार्थ देण्यात येणाऱ्या दक्षिणेबद्दल सविस्तर विवेचन केले आणि म्हणाले, अहो नागेंद्र शास्त्री, माझ्या या वचनांचे तुम्ही पालन करा. लोककल्याणासाठीच नागशास्त्र विद्येचा उपयोग करा.
दत्त आराधना करणाऱ्या भक्तांना मिळणारे विशेष फळ. श्रीपाद प्रभू म्हणाले, हे नागेंद्र शास्त्री, कालांतराने शंकर भट्ट, धर्मगुप्त तुझ्याजवळ नक्की येतील. माझ्या दिव्य पादुकांमुळे तुला हवा असलेला दिव्य मणी नक्की प्राप्त होईल. तोपर्यंत तू माझ्या दिव्य पादुकांची आराधना नित्य नियमाने कर. शरीर धर्माचा सुद्धा एक काळ असतो, तसेच मनाचा, प्राणाचा एक काळ असतो, परंतु आत्मा मात्र कालातीत आहे.
त्या त्या ग्रह नक्षत्राप्रमाणे तो तो काळ असतो. वृद्धी किंवा क्षय काळाप्रमाण होत असतात. अनेक ब्रह्मांडाचा जन्म होऊन त्यांची वृद्धी होते. काही काळ त्याची एक स्थिती असते, नंतर ते सर्व लय पावतात. हा अंत म्हणजे कालमहिमाच आहे. या प्रकारचा काळस्वरूपही माझ्या अधीन आहे. माझी आराधना करणाऱ्यांना काळपुरुष मी सर्वदा अनुकूल ठेवतो. भूत, प्रेत, पिशाचादी महाशक्तीसुद्धा दत्त आराधना करणाऱ्या साधकांचे काही बिघडवू शकत नाहीत किंवा काही वाईट करू शकत नाहीत. या सृष्टीत असलेल्या सर्व प्राण्यांपेक्षा जास्त बलवान मीच आहे. माझ्याकडून बलप्राप्ती करून घेऊन जीवराशी वृद्धिंगत होतात. गर्वाने मदोन्मत्त झालेल्या मानवापासून मी माझे बळ काढून घेतो. गर्वाला, अहंकाराला आणि सर्व अनिष्ट स्वरूपांच्या घटनांना मीच कारणीभूत असतो. माझी आराधना करीत सर्वदा शांतिरूप होऊन राहणाऱ्यांना मी नित्य संतुष्ट ठेवून आनंदरूप करतो. त्या महापुरुषांनी माझी तमर्माच्या घरी जेवणाची व्यवस्था केली होती. श्री वर्मा हे स्वतः अन्नदाते आहेत. दत्तात्रेयांना सुद्धा अन्नदानाची खूप आवड होती. कोणताही जीव भुकेला असल्यास त्यांना अत्यंत दया येत असे. ते त्याच्या जेवणाची व्यवस्था करीत. ते सर्व भूत हितकारी होते. मी महास्वामींची आज्ञा घेऊन निघाली होती. या स्थळी मी आश्रम उभारला होता. जो कोणी माझ्याकडे येई त्याला मी वर्णाश्रम धर्म समजावून सांगत असे. श्रीपाद प्रभू मला म्हणाले, तुझी मंत्रशास्त्र विद्या चांगल्या कामासाठी उपयोगात आण. पीडितांची निरपेक्ष आवाने सेवा कर. लोकांनी स्वेच्छेने दिलेले तेवढे धन स्वीकार कर. अधिक धनाची अपेक्षा करू नकोस. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.
मित्रांनो, आजचे हे दोन अध्याय इथे पूर्ण झाले. पण स्वामींची कृपा इथे थांबत नाही. हे शब्द ऐकताना मनात थोडी शांती आली असेल, भीती कमी झाली असेल किंवा मनात एक विश्वास निर्माण झाला असेल, तर समजा स्वामींनी तुमच्या मनाला हळूच आधार दिला आहे. आता हा अनुभव फक्त ऐकून ठेवू नका. आजच्या अध्यायातून एक विचार मनात ठेवा आणि पुढचा दिवस त्याच श्रद्धेने सुरू करा. पुढील गुरुचरित्र अध्याय लवकरच आपल्यासमोर येणार आहेत. ते ऐकायला विसरू नका, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. आणि जर आजच्या वाचनातून तुम्हाला थोडंसंही बळ मिळालं असेल तर प्रभूंच्या नावाने एक लाईक करा आणि ही कृपा इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. दत्तप्रभू तुमच्यावर सदैव कृपा ठेवोत. धन्यवाद.